संतोष देशमुख हत्या प्रकरणी जालन्यात आज सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता. मोर्चात मोठ्या प्रमाणावर आंदोलक सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. तर मनोज जरांगे आणि देशमुख कुटुंब सहभागी झाला होता. यावेळी देशमुख कुटुंबियांचं काय चुकलं होतं असा सवाल संतोष देशमुख यांचे बंधू DhananjayDeshmukh यांनी उपस्थित केला. तर जीव गेला तरी मागे हटणार नाही अशी भूमिकाही धनंजय देशमुखांनी स्पष्ट केलेली आहे.
की ज्या पद्धतीने ही घटना घडली चुकीची, तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय, त्यांना पण शब्द दिलाय की ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील आणि सगळ्यांना समजायलंय की कोण आरोपी आहेत, सगळ्यांनी सांगितलंय की आरोपी कोण आहेत. आज पण सी आय डीच्या हाती एक व्हॉइस सॅम्पल हे मॅच झालंय, त्याच्यामुळं सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या, मी पण मागं हटणार नाही. मी त्याचा भाऊ आहे, मी त्याच्या रक्ताचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी थोडंही मागं हटणार नाही. माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही.